Hello, good morning, नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे गुरुवार, तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुवार असून पण आमचे देव बघा इथं किचन ओट्यावर आलेले आहेत, कारण आमच्या घराचं कलरिंगचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आता गणपती बाप्पा, दसरा, दिवाळी येत आहे, त्याच्यामुळं नंतर काही कलरिंग देता येणार करता येणार नाही कलर वगैरे, कारण माझी नंतर डिलिव्हरी वगैरे असणार, म्हणून आम्ही आत्ताच कलर देऊन घेतोय. सर्व देव मी काढून ठेवलेले आहे इथं, कारण बाहेर लयच राडा होता. महाराजांची मूर्ती वगैरे इथं आणून ठेवलेले आहेत सर्व. तर हे बघू शकता राडा किती आहे. असं कलर द्यायला चालू आहे. तर मस्त असा आज कलर द्यायला चालू केलेला आहे आणि सगळं साहित्य काढून ठेवलेलं नाही आहे. जसं जेवढे ज्या बाजूला कलर द्यायचा आहे त्या बाजूचं साहित्य मध्ये भागी ठेवून तेवढंच आम्ही केलेलं आहे, कारण एवढं साहित्य बाहेर पण नाही ठेवू शकत, कुठे ठेवायचं ना, म्हणून मग पूर्ण आधी सगळं भिंतीचा कलर ना सगळा काढून घेतलेला आहे. सगळा म्हणजे थोडा थोडासा जो की वरचं काळपट झाला होता ते काढून घेतलेला आहे तेवढ्या तेवढ्या भिंतीचा, म्हणजे कसं ना सगळ्या घरात धूळ होते. तर कलर काढून घेते तर आणि एकीकडं कलर द्यायला चालू केला होता. तोपर्यंत ना इकडं माझा स्वयंपाकसुद्धा चालू केला होता मी करायला, कारण आम्ही नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, फक्त सकाळी चहा घेतलेला होता. आणि ना वांगी चिरून ठेवले मी आणि मिठाच्या पाण्यात टाकायचे विसरून गेले, त्याच्यामुळं ते काळी पडलेले आहेत. तर छान अशी वांग्याची भाजी केली होती सरबरीत आणि चपात्या केल्या होत्या. इकडं वांग्याची भाजीसुद्धा मस्त अशी झाली होती माझी आणि चपात्यासुद्धा सर्व करून झाल्या होत्या. तर आता परवाच्या दिवशी ना मोदक केले होते, तर त्याचं ना थोडंसं खोबऱ्याचं ते वाटण राहिलं होतं, जसं की वेलची साखर टाकून ते वाटलेलं, तर त्याची मस्त अशी एक गौरीसाठी मी पोळी बनवलेली आहे, छान लागते तशी पण खायला. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला, आता आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. म्हणजे कसं एकदा परत कलरमध्ये हात हे झाला ना घाण, जेवायला नको वाटतं, वास वगैरे येतो. आणि असं पण आज कलरचा घरात खूप सारा वास येतोय, माझं तर डोकं थोडंसं दुखतं आहे कलरच्या वासाने. तर मस्त असा सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे आणि साहित्य घरात भरपूर आहे आणि तिथं सगळा कलर वगैरे द्यायचं म्हटलं तर ना सगळा घरात खूप खूप पसारा झालेला आहे. तर इकडं माझा स्वयंपाक झाला आहे. मी मिस्टरांना म्हणत होते जेवूया आपण, पण ते कलर आता एकदा हातात घेतला आहे तर त्यांना असं वाटायला कधी एकदा हे संपवतोय आणि कधी एकदा कलर द्यायचं होतं आहे असं झालेलं आहे. त्यांनी म्हणत होते मला तुझ्या तू जेव, तू आणि गौरी, पण असं नाही म्हणलं की चला तिघं पण आपण सोबतच जेवूया, पण त्यांनी काय ऐकलं नाही.
तर असा आहे सगळा घरात पसारा पसारा.
तर मी आणि गौरीने जेवण करून घेतलेलं.
फक्त आता स्वयंपाक वगैरे केलेला आहे, नाश्ता वगैरे काही करत बसलेलं नाही. पटकन आधी कलर घ्यायला केलेला आहे, काम सुरू केलेलं आहे. आता स्वयंपाक वगैरे केला आहे, आता जेवायचं. चला तर मग. हॅलो सर्वांना नमस्कार. आत्ता संध्याकाळच्या 9 वाजलेले आहेत. दिवसभरात मी तुम्हाला बोललेलेच नाही आणि भेटले पण नाही, कारण ना खूप काम होतं, खूप पसारा होता सगळ्या घरात आणि अजून पण पसारा आहे, अजून पण कलरिंगचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर आज आणि उद्या दोन दिवस चालेल. तर उद्या आहे 15 ऑगस्ट, त्याच्या निमित्तानं आज दिवसभर तर ना कंटाळा आलाय. खरं तर सर्व काम मिस्टरांनी केलेलं आहे, पण मलाच कंटाळा जास्त आलाय, कारण घरात एवढा पसाराच होता. तर आता मिस्टर ना मार्केटला गेले होते, तर मंडईचा थोडंसं मला साहित्य पण पाहिजे होतं, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पाठवलं होतं आणि त्यांच्यासोबत गौरी पण गेली होती, कारण गौरीला पण सुट्टी होती ना आज. तर ती दिवसभर घरात बसून बसून खूपच बोर झाली होती. तर आज ना खूप कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळं ना भाजी चपाती किंवा भाकरी असं काहीच बनवलेलं नाही. फक्त मी खिचडी आणि कढीचा बेत केलेला आहे. आणि मिस्टर आता बाहेर गेले होते, तर त्यांनी येताना ना मस्त अशी लस्सीसुद्धा घेऊन आलेले आहेत. आणि ना गौरी हे मार्केटमध्ये जाऊन ही तिच्या बाबांसोबत घेऊन आलेली आहे. तर ना इथं कुकर लावलेला आहे मी आणि इथं मस्त असं कढीचं मी शेंगदाणे, हिरवी मिरची जे काही वाटून घेतलं होतं ना, तर ते इथंच मी छान असं तेलात मसाला भाजते आहे. आणि ह्याच्यामध्ये ना आता मिस्टरांनी ताक आणलेलं, फक्त ओतायचं आहे, मस्त अशी फोडणी द्यायची. तर एकदम साधी सिंपल मस्त आज असं कढी आणि खिचडीचा बेत आहे. आणि मिस्टरांनी येताना ना लस्सी आणली होती, बघू शकता. तर लस्सी तर मला खूप आवडते, खायची इच्छा झाली होती म्हणून सांगितलेली.
हे भारत भाग्य विधाता, जय हे.
तर ही बाजू पूर्ण कलर देऊन झालेली आहे. मंदिर वगैरे काही अजून मी लावलेलेच नाही, तसंच देव काढून ठेवलेले आहेत, ते तसेच आहेत ताटामध्ये.
जय भारत माता की जय, वंदे मातरम.
कलर दिल्यामुळं ना घरामध्ये खूप खूप प्रसन्न वाटत आहे. अजून ना इकडं बाकी आहे, इकडं बाकी आहे कलर द्यायचा आणि इकडं एवढं असं बाकी आहे. 2 भिंती राहिलेल्या आहेत कलर द्यायच्या आणि 2-3 झालेले आहेत. घरात सगळीकडं पसारा दिसते. आता पटकन या लस्सी खाऊन घेऊया आधी.
तर मिस्टरांनी आणलेली लस्सी एकदम थंडगार, मस्त मलईदार, खूप खूप छान आणि मस्त टेस्टी होती. गौरीलासुद्धा खूप खूप आवडली. तर तिघांनी पण आम्ही लस्सी खाऊन घेतली, खूप छान लागलेली. आणि मिस्टरांनी काही मंडईतलं साहित्य आणलं होतं ना, भाजी वगैरे, ते सर्व मी काढून ठेवलेलं आहे. तर वांगी काय म्हणजे भाजीचंच आणलं होतं सगळं, वांगी, टोमॅटो, बटाटे हे सर्व आणलं होतं, ते काढून ठेवलेलं आहे मी.
आणि ना इकडं माझी कढीसुद्धा झाली होती, फक्त त्याच्यात वरून मस्त अशी हिरवीगार बारीक कट करून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कढी आणि खिचडी खूप खूप मस्त लागतं कॉम्बिनेशन खायला. आणि याची कढी आणि खिचडी खूपच छान झाली होती. जेव्हा कधी आपण आवर्जून असं करायला जाऊ तेव्हा होत नाही, पण असं झटपटीत काहीतरी करायला गेले की पटकन आणि मस्त होते, अशी एकदम चविष्ट झाली होती. तर आम्ही जेवणं वगैरे केली आणि आज ना भांडी वगैरे मी किचन काहीच आवरलं नव्हतं. भांडी म्हणजे किचन आवरलं होतं, फक्त भांडी वगैरे घासलेली नव्हती. आणि ना ह्या सर्व भाज्या आता धुवून ठेवायच्या होत्या, पण एवढं थकवा आला होता ना, तर मी अशाच ठेवून दिलेल्या आहेत. तर विचारत होते की खाली काही भाजी वगैरे आहे का, पालेभाजी, जेणेकरून ठेवली तर ते खराब नाही होणार.
नमस्कार मावशांनो, तर आज आहे, उद्या आहे 15 ऑगस्ट आणि छान अशी मी मेहंदी काढली आहे. ह्या हातावर मी उद्या काढणार. मला माहिती आहे जेवणाच्या हातावर नाही काढायची, पण मला इच्छा झाली म्हणून मी काढली. कधी कधी तर चालतंय. Bye bye, good night.
मी दाखव
बघा माझी मेहंदी.
दाखव दोन हातांनी.